हा आता ग्रेव्हीसाठी लागणारा कांदा भाजायला चालू केला आहे. 1-2 तास लागेल ही ग्रेव्ही बनण्यासाठी. वगैरे ऑन केलेले आहेत बाहेरच्या. उजेड आहे अजून पण बऱ्यापैकी. आपल्याला एक फोन आला होता, एक सिंगल पर्सन जेवायला येणार आहे. ही आपली चपाती आणि 65 चिकन अंडा ग्रेव्ही सर्व लावलेले ताटात तयार झालेत, आता पिकअप होतील. कारण ज्यावेळी बिलिंग केलं आणि बिलिंगच्या वेळेला थोडं इकडं तिकडं स्टाफ झाला किंवा आपण क्लिअरन्सला लागलो, त्याच वेळेला इथे जवळपास काउंटरला 4 ते 5 बॉटल होते आपल्या, त्या त्याने घेऊन गेल्या. बिलिंग नाही काही नाही, म्हणजे ते एक प्रकारची चोरी झाल्या प्रकारे झालं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी महेश पाटील. आज vlog ला सुरुवात करतोय. आपला आज सकाळी अपलोड झाला होता, काल 2 दिवस झालं vlog आला नव्हता, कारण तुम्हाला माहिती आहे, कारण भाचीचं लग्न होतं, ते पण चुलत मेहुण्याबरोबर लग्न ठरलं होतं. त्याच्यामुळे दोन्हीकडून पाहुणे होते आणि मध्यस्थी एकंदरीत आमचीच होती. आम्हीच लग्न ठरवण्यात अग्रेसर होतो, पुढे होतो. त्याच्यामुळे प्रत्येक कार्यात जाणं भाग होतं, कारण एकदा पाय टाकला पुढे तर तो मागे घेता येत नाही, त्याला दुसरा पर्याय नाही. त्याच्यामुळे 2-3 दिवस झालं Dhaba त्याच्यासाठी बंद होता. आज म्हणजे काल सगळं झालेला आहे कार्यक्रम. बाकी आता काल आता लग्न सराई जे आता लग्न घेतलं ते बरोबर ऐन इलेक्शनच्या बरोबर टाईम पिरियडमध्ये होतं. इलेक्शनची अशी ऑर्डरही काही बुक झाल्या नव्हत्या. बऱ्याच गावामध्ये मी बऱ्याच हॉटेलमध्ये संपर्क साधला, कुठे ऑर्डरी वगैरे आहेत का त्या संदर्भात विचारणा केली. पण जास्तीत जास्त इकडे घरपती काही म्हणजे जेवण वगैरे गावागावात केलं गेलं. काही गावामध्ये थोडंसं पैसे वाटप वगैरे झालं, जे तुम्ही काहीतरी घरी आणून खा या संदर्भात, मटण किंवा चिकन, म्हणजे काय अमाऊंट असेल ते तुम्ही साहजिक अंदाज लावू शकता. तर अशा पद्धतीने हे असंच इलेक्शन गेलेलं आहे. Dhaba किंवा हॉटेलमध्ये असं ऑर्डरही नव्हत्या. त्यानंतर 2-3 दिवस झालं इकडचे जे बार होते ते सर्वांना बंदी होती ओपन करण्यासाठी, त्याच्यामुळे 2-3 दिवस बार पण बंद होते. त्याच्यामुळे बहुतांश लोकं ही बाहेर भटकले नाहीत. काल गर्दी झाली होती असं ऐकलं होतं मी बऱ्याच हॉटेलला, आणि कारण बार वगैरे सगळे बंद होतं. बार आणि रेस्टॉरंट जे असतील त्यांना दोन्ही पण बंद करण्यासाठी वर्ण सूचना आली होती, कारण एकाच बिल्डिंगमध्ये तुमचं बार आणि रेस्टॉरंट दोन्ही पण सर्व्हिस करताय, तर तुम्हाला food पण बंद ठेवावं लागेल, त्याला दुसरा पर्याय नव्हता. त्याच्यामुळे बरीचशी काल हॉटेलला बंद होती. बरेच फोन येत होते, जवळपास हमीदवाडा इकडनं, सौंदलगे अशा बऱ्याच जागेतून फोन आले होते काल, हॉटेल चालू आहे का, आम्हाला जेवण पाहिजे म्हणून. पण काल नवरा नवरी आले होते, त्यांचा जेवणाचा जो कार्यक्रम होता ते सगळे जायला किंवा बाकीचं सगळं आवरायला संध्याकाळचे 8-9 वाजले रात्रीचे.
त्याच्यामुळे काल हॉटेल बंद होतं. तर आता आम्ही आलो आहे हॉटेल, आता वाजलेत 11:15, 12:15 काहीतरी वाजले असेल. तर आता मी ॲक्च्युली ग्रेव्ही वगैरे याच्यासाठी सुरुवात करतो आहे. जेवण म्हणून दुपारनंतरच करणार आहोत. आता अमावस्या आहे उद्या, आज संध्याकाळपासून उद्या दिवसभरापर्यंत बऱ्यापैकी बिझनेस होऊ शकतो. उद्या सकाळी हॉटेल चालू होईल, त्याच्यानंतर संध्याकाळपर्यंत कंटिन्यू हॉटेल चालू असणार आहे. त्याच्यामुळे आपले सबस्क्रायबर कोणी असेल जे बाळूमामाला दर्शनासाठी येत असेल तर त्यांच्यासाठी अपडेट आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपलं हॉटेल चालू असणार आहे. आलात ह्या भागामध्ये तर नक्की भेट द्या. बाकी आता सुरू करतोय आपण ग्रेव्ही बनवण्यासाठी. बाकीची सर्व कामे पण करून घ्यायची, जसं की हॉटेलची साफसफाई झाली, पाणी भरणे यासारखी कामं करायची आहेत. आज सकाळच्या vlog मध्ये जो मी थंबनेल दिला होता त्या हिशोबानं तुम्हाला थोडक्यात सांगितलं होतं. पण काल मी माझे वडील बाकी एक दोन माणसं घेऊन मी ह्या जागा मालकांची गाठ घेतली. जे प्रॉब्लेम्स आहेत जे एक वर्ष झालं मला सतावत आहेत, त्याच्यामुळे आपल्या बिझनेसवरती परिणाम होत आहे, त्यांची जाणीव परत एकदा करून दिली. आणि त्यांचं रेंट आता बरेच मला आता मी ओपनली सांगतो, रेंट थकवा, त्याच्यानंतरच तुमची कामं होतील यासारखे बरेचसे सजेशन तुमच्याकडून येत होते. पण ऑलरेडी मी 2-3 महिने झालं त्यांचं रेंट थकवलं आहे. मग शेवटी ते कंटाळून कंटाळून ही कामं करण्यासाठी तयार झालेत. तर आता हे जे इकडचं गळती वगैरे आहे, आता पावसाळा चालू झाल्यानंतर बरंचसं त्याचा सामना करावा लागतो, ते करायचं आहे. इन्व्हर्टर रिपेअरला टाकला आहे काल, त्यांचा फोन अद्याप आलेला नाही आहे. म्हणजे काय नेमका प्रॉब्लेम आहे तो. इन्व्हर्टरचं मशीन आहे ते रिपेअरीला टाकलं आहे. त्याच्यानंतर महावितरणमध्ये अर्ज करण्याचं काम, हे 3 कामं करून घ्यायचे आहेत. पाण्यासंदर्भात आता ही आहे लाईन, पावसाळ्यामध्ये त्यांची वायर वगैरे ते सगळे त्यांनी सोय करून दिली तर ठीक आहे, नाही बाकीचे निर्णय पुढे घेता येतील. जागा बिझनेससाठी योग्य नाही मला मान्य आहे. जागा बदलण्यासंदर्भात विचार चालू आहेत. एक जागा मी बघितली, जसं की तुम्हाला मागच्या काही vlog मध्ये सांगितलं आहे, पण ती अंडर कन्स्ट्रक्शन आहे. पावसाळ्यात तरी लागेल ती जागा पूर्ण म्हणजे कंप्लीट होण्यासाठी. तर आपण तोपर्यंत पावसाळा इथेच काढणार आहोत आणि पावसाळ्यानंतर आपण जागा 100% चेंज करणार. त्यात काही उणे नाही, कारण जागा बदलण्याची माझा पण ठाम निश्चय झालेला आहे. आणि हा पावसाळ्यामध्ये सीझन डाऊन असतो, त्याच्यामुळे आपण हा पावसाळा आता इथे बसलेला बिझनेस आहे आपण इथेच करणार आहोत. आणि पावसाळा जसा संपतोय आणि आपला सीझन चालू होतोय त्याच्या अगोदरच आपण ही जागा शिफ्ट करणार आहोत. पुढचे काय घटना घडतात किंवा काय होतं ते तुम्हाला अपडेट मिळतच राहणार. त्याच्यामुळे तुम्ही या vlog मध्ये कंटिन्यू राहत जा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या दिवसामध्ये आपण काय करतोय, ह्या बिझनेसमधून किती प्रगती करतोय किंवा काय करतोय याचे साक्षीदार तुम्ही पण व्हावं अशी माझी खरंच इच्छा आहे. आणि तुमचा पाठिंबा, तुमचं पाठबळ आम्हाला 100% पाहिजेच. हा आता ग्रेव्हीसाठी लागणारा कांदा भाजायला चालू केला आहे. 1-2 तास लागेल ही ग्रेव्ही बनण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही जाणार आहे घरी, एक थोडेसे 1-2 तासाची रेस्ट आणि त्याच्यानंतर परत येऊन जेवणाला सुरुवात करायची. हे काजूकणी, तीळ आणि मगज, जिरे वगैरे जे आपल्याला ग्रेव्हीसाठी लागतं ते सर्व आपण बॉईल करून ठेवलं आहे, गाळत ठेवलं आहे, आता गरम पाण्यातून घेतलेलं आहे. आणि इकडे जो कांदा आणि टोमॅटो आपण भाजलेला आहे तो एका पसरट अशा परातीमध्ये काढून ठेवला आहे, कारण हा थंड होऊ दे लवकर म्हणून, कारण आपल्याला हा थंड झाल्याशिवाय याला मिक्सर किंवा ग्राइंडरला लावता येत नाही. आता जो आहे आपला हा कांदा टोमॅटो जे आहे, एक 2.5 किलोची ग्रेव्ही आहे ही. ही आता एक भांडं भरून होईल एवढीच ग्रेव्ही आम्ही मारतो, जास्त नाही, कारण फ्रेश राहते ग्रेव्ही रोजच्या रोज, त्याच्यामुळे. तर मित्रांनो, आपण जेवणाला सुरुवात करणार आहोत. आता पहिल्यांदा मसाले करून घेऊयात, सोलकढी वगैरे सर्व मसाले पहिला करणार, त्याच्यानंतर मग फोडणी मारायला सुरुवात करणार. आता आपण जो मसाला करणार आहोत तो नॉनव्हेज रश्श्यांचा आहे, तांबडा पांढरा आणि अळणी रश्श्याचा. तर सुरू करूया मसाला बनवायला आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय असेल ते जेवणाची करायची. फ्लोरिंग वगैरे क्लीन झालं आणि त्याच्यानंतर सेटअप वगैरे लावायला चालू झाले आहेत. पाणी वगैरे लावायचं फक्त बाकी आहे, बाकी सर्व सेटअप झालेला आहे. आता वाजलेत 6, 6 वाजून 5 मिनटं झालेत. जेवणाला सुरुवात केली आहे, मसाले झालेले आहे, शाकाहारी जेवण कंप्लीट झालं आहे. मांसाहारी जेवणाला सुरुवात करायची आहे. अजून चिकन शिजलेलं नाही आहे, स्टॉक आल्याशिवाय आपण रस्सा मारू शकत नाही. बाकी आता आपल्याकडे एक सबस्क्रायबर आले होते, येऊन भेटून गेले, त्यावेळी मी मसाला करत होतो. त्याच्यानंतर आता आपण जाणार आहोत आपला जो लेडीज स्टाफ आहे त्यांना आणण्यासाठी, कारण इकडे तुम्हाला माहिती असेल त्यांना कामावर आणावं लागतं. रात्री जाताना त्यांची व्यवस्था केलेली आहे त्यांनी स्वतःच, त्यांचा मुलगा वगैरे न्यायला येतो, पण आता सध्या आणताना आम्हाला त्यांना आणावं लागतं. त्यामुळे आता मी निघतो आहे त्या स्टाफला घेऊन येण्यासाठी. बाकी कामं ही सेटअपची वगैरे चालू राहतीलच. तर मित्रांनो, 7 वाजून 17 मिनटं झालेत. आपण लाईट्स वगैरे ऑन केलेले आहेत बाहेरच्या, उजेड आहे अजून पण बऱ्यापैकी. आपल्याला एक फोन आला होता, एक सिंगल पर्सन जेवायला येणार आहे, शाकाहारी ताट पाहिजे. बाकी आज तंदूर चालू नाही आहे, चपातीवरती आज हॉटेल चालवावं लागणार आहे. त्याला कारण असं आहे की आपल्याकडे जो स्टाफ आता इथे आपल्या बाहेर स्टीवर्डसाठी आहे, एकच आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर त्याची काहीतरी इमर्जन्सी आल्या कारणानं तो आत्ताच निघून गेला आहे. त्याच्यामुळे मी तंदूर पेटवला नाही, कारण सर्व्हिस वगैरे सगळं मिसमॅच होतं. चपातीवरती आज चालू ठेवणार. उद्या त्याला सकाळी पण बोलवलं, शक्यता आला तर ठीक आहे. इमर्जन्सी नेमकी काय मला पण माहिती नाही, घरातून फोन आला होता, यायला सांगितलं होतं, अर्जंट गेला आहे. त्याची आता काय इमर्जन्सी आहे ते उद्या कळेल. तो उद्या येणार नाही येणार ते उद्याच उद्या बघू. पण आत्ता तंदूर पेटवत नाही आहे मी, कारण आज स्टाफ माझ्याकडं आतमध्ये पण कमी आहे आणि बाहेर हा एक मेंबर कमी आहे. आतल्या मेंबरला सुट्टी पाहिजे होती, त्यांनी फोन करून मागितली होती. त्यांना आता माझ्याकडे आहे स्टाफ म्हणल्यानंतर मी सुट्टी दिली होती, पण आता याला इमर्जन्सी आल्यामुळं 2 स्टाफ माझ्याकडे कमी आहेत आणि 2 स्टाफ कमी असल्यामुळं कामाचा लोड वाढणार निश्चितच.
त्यामुळं आज जेवढे ग्राहक येतील त्यांना कन्व्हिन्स करून चपातीसाठी कन्व्हिन्स करायचं. बाकी तवा पराठा पण आहे आपल्याकडे अवेलेबल. बघू आता किती ग्राहक. जसं मागच्या वेळेला पण आपल्याकडे चपाती आणि पराठा होते चालवलं, कुठले ग्राहक रिटर्न नाही गेलं. बघू काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतील. ही आपली पहिली ऑर्डर आहे, शाकाहारी 120चं ताट आहे. आज वरण आहे ताटाला, पनीरची भाजी आहे, साधी भाजी, शाकाहारी पांढरा रस्सा, सोलकढी, दहीवाटी, कांदा लिंबू आणि पापड बाकी आहे, चपाती बाकी आहे. त्यावेळी चपाती भाजायला चालू आहे. चपाती लावलेली आहे आणि हा आपला पापड ताट तयार झाले. हे आपल्याकडे चिकन 65 मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. बराच वेळ झाला आहे, आता मी व्हिडिओ करतो आहे. ही आपली पुढची ऑर्डर आलेली आहे, 3 चिकन मसाला ताटं तयार करायला चालू आहे, तर रस्सा लावलेले आहेत. ही आपली चपाती आणि 65 चिकन अंडागिरी सर्व लावलेले आहेत, ताटात तयार झाले आहेत, आता पिकअप होतील. त्याच्यानंतर आपल्याकडे 3 स्पेशल व्हेज आणि 2 चिकन फ्रायची ऑर्डर आहे. चिकन फ्राय स्पेशल व्हेजची ऑर्डर गेल्यानंतर आपल्याला परत ऑर्डर आले 4 चिकन मसाला, त्यांचे ताटे लावलेले आहेत. इकडे चिकन मसाल्याचे प्लेट भरायला चालू आहे. मित्रांनो, रात्रीचे 11 वाजले. तर हे आपल्याकडे ग्रुप जो होता 15 जण होते, ते जेवलेत. आता त्यांचं बिलिंगची वेळ आलेली आहे. त्यांनी बरीचशी गडबड केली आहे. रात्रीचे 12 वाजून 40 मिनटं झालेत. आपण क्लोजिंग वगैरे आवरलेली आहे. भांडी किचनची आहेत, ताटवाटे वगैरे वायपिंग करायचे राहिलेत, कारण बराचसा उशीर झाला आहे आणि स्टाफ पण कंटाळा आहे. आज पहिला स्टाफ कमी होता आणि त्याच्यामध्ये रश झाला बऱ्यापैकी. आज अमावस्याला सुरुवात झाली. आज बरेचसे लोक बाळूमामाला जाऊन दर्शन घेऊन परत जात आहेत आणि जेवून जात आहेत. त्याच्यामुळे एक आता मगाशी एक 15-16 जणांचा एक ग्रुप लागला होता, त्यांचं चपाती वगैरे अनलिमिटेड चपातीचा सीन झाला होता. एक ग्राहकाने एवढं गोंधळून आम्हाला घेतलं की काही सांगायजोगं नव्हतं. ते आले, त्यांना मी कल्पना दिली होती की रोटी तंदूर नाही आहे, चपाती आहे. त्याच्यावरती त्यांनी सांगितलं आम्हाला चपाती चालेल. त्याच्यानंतर त्यांना सांगितलं होतं की चपाती लाटून, म्हणजे चपातीचं जे पीठ कमी पडेल ते मळून लाटून भाजून देण्यामध्ये वेळ लागतो, त्याच्यामुळे तुम्हाला थोडा संयम असेल, कुठे बाहेर तुमचं महत्त्वाचं काम नसेल तरच थांबा. ही गोष्ट त्यांच्याबरोबर डिस्कस झाली होती आणि त्याच्यानंतर मी ऑर्डर घेतली होती. चपाती अनलिमिटेड देतो या त्यांची एक रिक्वेस्ट होती की अनलिमिटेड द्या, कारण तेवढं जेवण पुरवत नाही. ठीक आहे म्हटलं, तुम्हाला देतो मी अनलिमिटेड, पण थोडासा वेळ लागेल. ह्या गोष्टी क्लिअर करून मी त्यांची ऑर्डर घेतली होती. पण एक 5 ते 10 मिनटं झाले नाही तोपर्यंत त्यांनी दंगा करायला चालू केला ऑर्डरीसाठी.
त्यांना मी 2-3 वेळा समजावून सांगितलं, त्याच्यानंतर ऑर्डरी दिल्या. त्यांना मी सांगितलं होतं तुमच्या ताटाच्या 3-3 चपाती झाल्यानंतर प्रत्येकी आपण ताटं बाहेर पिकअप करूयात, जेणेकरून तुमच्या अनलिमिटेड आहेत, कोण 4 खाईल, 5 खाईल, कोण 6 चपात्या खाईल, त्यांना चपात्यानंतर कमी पडणार नाहीत. तोपर्यंत पाठीमागे चपाती आपली तयार होते, तुमच्या 3-3 चपात्या खाई तोपर्यंत. पण त्यांना ते मान्य नव्हतं. त्यांनी सांगितलं होतं एक एक चपाती झाली की लगेच ताटं लावा, कोण एवढं फास्ट खात नाही. तरीसुद्धा आम्ही 2-2 चपात्या झाल्यानंतर त्यांच्या ताटाला 2-2 चपात्या लावून मग ताटं पिकअप केली. तरीसुद्धा त्यांनी बराचसा गोंधळ केला, कारण ते ताटं पिकअप केल्या केल्या शेवटचं ताट जोपर्यंत टेबलवरती जातंय ना जातंय, जी पहिल्यांदा ताटं गेल्या त्यांनी परतच्या चपात्या मागायला सुरुवात केली. आणि तेवढं 2 स्टाफ लेडीज आणि ते लाटून परत चपाती भाजून ती परत ग्राहकांच्याकडे जाई तोपर्यंत बराचसा वेळ लागत होता. मध्यंतरी पीठ पण संपलं, ते पीठ मळून परत आणि त्यांना चपात्या सर्व केल्या. अनलिमिटेड प्रॉमिस केलं होतं, त्याच्यामुळे त्याच्यात हात आम्ही काही कमी केला नाही. त्यांना जेवढ्या पाहिजे तेवढ्या चपात्या दिल्या. त्यांनी बऱ्याचशा चपात्या खाल्ल्या, जवळपास एकानं 5-5 6-6 चपात्या खाल्ल्या असतील कदाचित, पण तेवढ्या गेल्या चपात्या. त्यामुळे तेवढाच स्टाफ कमी असल्यामुळे थोडासा गोंधळ झाला नक्कीच. पण कल्पना दिली होती मी ग्राहकांना, त्याने पण थोडं स्टाफकडे बघून आपण हे करायला पाहिजे होतं, समजून घ्यायला पाहिजे होतं. असो काही नाही, फक्त आता ह्या ग्राहकांची कंप्लेंट अशी नाही, पण एक गोष्ट अशी आहे की ह्या वेळेला अशी ग्राहक येतात, गोंधळून घेताय तुम्ही. आम्ही प्रयत्न करतोय प्रामाणिक तुम्हाला जेवण वेळेवर द्यायचा, कारण तुम्हाला इथे बसवून घेण्यात आम्हाला पण काय राम नाही आहे. तुम्हाला इथून जेवण परदेशी तुमचं बिलिंग झाल्यानंतर आम्हाला नेक्स्ट गेस्ट आतमध्ये घ्यायचे असतात. तर त्यांनी एक गोंधळ मात्र जे केला तो मला अजिबात आवडला नाही. त्यांनी जर व्हिडिओ वगैरे बघत असतील किंवा आहे व्हिडिओमध्ये ते कोणी त्यांना ओळखत असेल तर त्यांना जाऊन भेटून सांगा की बाबा हे योग्य नाही आहे. कारण ज्यावेळी बिलिंग केलं आणि बिलिंगच्या वेळेला थोडं इकडं तिकडं स्टाफ झाला किंवा आपण क्लिअरन्सला लागलो, त्याच वेळेला इथे जवळपास काउंटरला 4 ते 5 बॉटल होते आपल्या, त्या त्यांनी घेऊन गेल्या. बिलिंग नाही काही नाही, म्हणजे ते एक प्रकारची चोरी झाल्या प्रकारे झालं. त्यांनी बॉटल घेतल्या निघून गेले, घेतल्या निघून गेले खिशामध्ये घालून. छोट्या बॉटल त्यांनी मुद्दामून घेतल्या होत्या, मोठ्या बॉटल आहेत तशा आहेत, तर त्याच्यातल्या 2-3 बॉटल सेल झाल्या होत्या, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे. असो मला ते आयडिया आली होती की ती बॉटल चोरतायत, पण आता ती बाहेर गेल्यानंतर त्यांना परत हाक करून त्यांना एक बेइज्जत करणं किंवा त्याचा अपमान करणं मला योग्य वाटलं नाही. असू दे म्हटलं, त्यांना पाहिजे असतील तर घेऊन जाऊ देत, पण कुठल्या हॉटेलमध्ये जाऊन अशी चोरी करणं चुकीचं आहे. CCTV camera असतात आणि बरेचशा जागी माझ्यासारखे शांत माणसं नसतात. हॉटेल लाईन एवढी खतरनाक बेकार आहे. काही लोक म्हणजे जसं शेट्टी वेट्टी यांचे हॉटेल जर बघितलात तुम्ही, तिथे त्यांचा बाउन्सर लोक असतात, त्यांचा स्टाफ एवढा अग्रेसिव्ह असतो. तुम्ही अनुभवला असेल कधी कधी, एवढं शांत नाही राहत. तुम्ही 2-3 बॉटल चोरल्या तर तुमच्याकडून जवळपास 2-3 बॉक्सचे पैसे ते काढतील, एवढ्यापर्यंत जातात. त्याच्यामुळे एखादा प्रामाणिक माणूस धंदा करत असेल तर त्याला एवढं पण छळणं योग्य नाही. 4-5 बॉटल माझ्या नेल्या ठीक आहे, 50-60 रुपयाला तुम्ही नुकसानीमध्ये घातल्या. तुम्हाला अनलिमिटेड दिलं, चपात्या जेवढ्या खाल्ल्या तुम्ही तेवढ्या चपात्या दिल्या. मला ताटामध्ये जास्त मार्जिन नाही राहिलं, तरीसुद्धा तुम्ही परत बॉटल आणि चोरून घेऊन जाताय, म्हणजे याला काही अर्थ आहे काय? तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, bye.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement.